हॅलो, आज आहे Green Day. Green objects, green drawing, colouring. Then Lal Bahadur शास्त्रींची जयंती होती. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904मध्ये झाला. भारताचे दुसरे प्रधानमंत्री. 1964 ते 66 हा त्यांचा कार्यकाळ. ते एक चांगले फ्रीडम फायटर होते. 1965च्या भारत पाक युद्धामध्ये शांतीच्या समझोत्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि त्याच काळामध्ये त्यांनी ग्रीन अँड व्हाईट रिव्होल्युशन घडवून आणले. जय जवान जय किसान हा त्यांचा फेमस नारा. ताशकंद येथे त्यांचं निधन झालेलं. मुलांनी केलेलं सुंदर असं कलरिंग तुम्ही बघू शकता. आमची मुलं तशी खूप हुशार आहेत. दुसरं काही असो का नसो, कलरिंग आम्हाला आवडते. Types of plants, big trees, herbs, shrubs, climber अशा पद्धतीने प्रत्येक गोष्टीचं डिस्ट्रीब्युशन करून हा थीम बोर्ड आम्ही रेडी केला होता आणि मुलांना या प्रत्येक ऑब्जेक्ट्स ओळखायला सांगितलं होतं. त्यानंतर आम्ही मुलांना बागेत घेऊन गेलो होतो. आमच्या स्कूलमध्येच आम्ही छोटीशी बाग बनवली आहे. त्यामध्ये आम्ही कांदा, बटाटा आणि अजून बरेच काही असे, जसं वालाच्या वेल असेल किंवा गुलाबाची झाडं असतील, वेगवेगळी फुलझाडे असतील, ती लावलेली आहेत. आम्ही पण थोडीशी मस्ती करून घेतली, कारण टीचर्सला दुसरा आनंद कशात, तर मुलांचं झालं की आपण सुरू व्हायचं. बघू शकता, मस्त असे ग्रीन ऑब्जेक्ट्स आहे, फ्रूट्स, व्हेजिटेबल्स, कलर्स आणि क्राफ्ट पण सुंदर केलेलं होतं.